अगं ए सुनीता, तू माझ्या मुलीला काय समजून मारलंस ग? तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला मारायची? काय बोललीस? माझी मुलगी तुझ्या मुलीला नादाला लावते? असं होणारच नाही. माझी मुलगी त्यातली नाहीये. तुझी मुलगी जा गावाला पुन्हा विचारून ये, काय तुझ्या मुलीमध्ये गुणगान काय आहेत ते तुझ्या मुलीचे. हो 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 माझी मुलगी ना अभ्यास तरी करते हो. तुझी मुलगी अभ्यासाला कधी बसली का, बघलीस का तिला? तुझ्या मुलीचं गावामध्ये नाव किती आहे ते विचार. तुझ्या मुलीला गावामध्ये किती काय काय बोलतात, गार्डनमध्ये फिरायला जाते, थिएटरमध्ये फिरायला जाते, कुठे कुठे गुलू गुलू करत बसते माहितीये का तुला? माझी मुलगी त्यातली नाहीये आणि माझ्या मुलीला हात लावायची हिंमत नाही करायची. माझ्यासारखी वाईट बाई तुला भेटणार नाही, समजलीस ना? हा, ए चल ग इंद्री, चल.